महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, रिपाई गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सातपूर शहर भीम महोत्सवाचे अध्यक्ष साईनाथ निकम यांच्या मार्गदर्शनात चौदा एप्रिलला सायंकाळी लोंढे मार्ग प्रवेशद्वार सिद्धार्थ चौकात भव्य सांस्कृतिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य सांस्कृतिक सोहळ्यानिमित्त आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर, म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेना नेते विलास शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, नंदिनी जाधव, नंदुशेठ जाधव, किशोर शेठ मुंदडा, धीरज शेळके यांच्यासह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती समिती, सातपूर यात्रा उत्सव समिती, नववर्ष स्वागत समितीचे सर्व पदाधिकारी तसेच शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शासकीय, वैद्यकीय, उद्योजक अशा सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवरांचा सर्वधर्म समभावाचे स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांच्या दमदार भीमगीतांचा नजराणा सादर केला. सुप्रसिद्ध लावणी नृत्यांगना सिनेतारका हिंदवी पाटील यांच्या महाराष्ट्राची लोकधारा या सांस्कृतिक लावण्यांनी एकच दणदणाट केला.
टाळ्या वाजवायला काय कमतरता होते? जोरदार टाळ्या वाजवायला स्वागत करा.
राजसा निळा रंगला ओठी दिलबरा, निळा रंगला ओठी.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान. एकदा हिंदवीच्या तोंडातून ऐकूया आपण कुणामुळं.
बाबासाहेबांमुळं.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान. लोंढे परिवाराला निवडून आणता करून या मतदान, आणि त्या मतदानाचा अधिकार कोणी दिला? हे बी बाबासाहेबान दिलं. बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं. बाबा.
टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. वरती हात करून टाळ्या.
एकाला मानवंदना दिली, दुसऱ्याला विसरू शकत नाही. सर्वांना माझ्याकडून मानाचा जय शिवराय.
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब. दीक्षाताई कुठे?
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
हा सांस्कृतिक सोहळा बघण्यासाठी महिला, युवक व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर मुबलक आसन व्यवस्था असल्याने संपूर्ण कुटुंबियांसह लहानग्या बालगोपालांचा उत्साह मस्तीत आणि शिस्तीत शिगेला पोहोचला होता. उपस्थित अनेक मान्यवरांनी लोंढे कुटुंबियांच्या या कार्याचं कौतुक व्यक्त करीत सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
आज जयंती आहे, ही जयंती नव्हे तर तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा आज दिवस या ठिकाणी आपण सोन्याचा दिवस साजरा करतोय. हे बॉस तुम्ही असल्यावर आम्हाला भाषणाची गरज नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दरवर्षी या ठिकाणी आपण लोंढे साहेबांबरोबर, बॉस बरोबर ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरी करत असतो. वेगवेगळ्या कलाकारांचे मांदियाळी या ठिकाणी असते आणि त्याचा आनंद आस्वाद आपण या ठिकाणी घेत असतो. आपल्या सगळ्यांना जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम लोंढे परिवाराचं आमच्यावर कायम राहावं अशी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा आपल्या स्वारबाबा नगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या जयंती उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला माहित आहे, हा जयंती उत्सव हा इफ्तार पार्टी रमजान ईदच्या महोत्सवापासून सुरू झाला. त्यानंतर आदरणीय माझे दीर भूषण भाऊ लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर आजचा हा चौदा एप्रिल, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्यानंतर बावीस एप्रिलला युगचा वाढदिवस आहे. अशा पद्धतीने हा जयंती उत्सव हा आपण महिनाभर साजरा करत आहोत. तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, सगळे मान्यवरांचं मी इथं स्वागत करते. धन्यवाद. जय भीम.
आज लोंढे परिवाराने आणि आपल्या सगळ्यांचे बॉस प्रकाशजी लोंढे आणि पूर्ण लोंढे परिवार, भूषणदादा लोंढे, नानाजी लोंढे, विकी लोंढे, सगळ्यांनी आज अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. आणि आज अनेक मान्यवर या व्यासपीठावर सुद्धा उपस्थित आहेत. समोर सुद्धा नजर पुरेल इथपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व आपले भीमसैनिक सर्व जमलेले आहेत. आज या कार्यक्रमाला त्यांना विशेष आनंद होतोय, कारण बऱ्याच कार्यक्रमांना गेले, परंतु आज जो मोठ्यातला मोठा सगळ्यात कार्यक्रम आज जो दिसतोय तो प्रकाशजी लोंढे यांनी आयोजित केला. मी त्यांना विशेष धन्यवाद देते की त्यांच्यामुळे तर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम हा त्यांच्या माध्यमातून खूप जल्लोषात पूर्ण स्वारबाबा नगर, सातपूर आणि या नाशिक परिसरात होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी मेहनतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचे आदर्श आणि त्यांनी दिलेले सर्व आपल्याला शिकवण ही घेऊनच आपण सर्वांनी पुढे जायचं आहे. पुढच्या पिढीला सुद्धा हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारत देशाचे आहेत आणि आपल्या भारत देशातच नाही परंतु इतरही देशात आज ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यामुळे ही खरी आनंदाची गोष्ट आहे. तर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच खरं तर आपला देशाचे राज्यघटना असेल, कारभार असेल, हा सुरळीत सुरू आहे. त्यामुळे अशा या महामानवाला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करते.
छेड़ते नहीं, लेकिन किसी ने हमको छेड़ा तो हम उसको छोड़ते नहीं. कारण आमचं काम आहे जनतेची सेवा करणं. पंचवीस वर्ष जनता ताकदीनं आम्हाला आमच्यावर विश्वास टाकताय. प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा आम्हाला निर्माण करायचा आहे. एकामागे एक कार्यक्रम आम्ही देतोय. नवरात्र झाला, गणपती उत्सव झाला, शिवजयंती झाली, गुरुशिष्याची पौर्णिमा झाली, मोहरम झाला, ईद झाली, रोजा इफ्तार झाला, बारागडाची यात्रा झाली, भूषण लोंढेचा वाढदिवस होतोय, प्रतुलचा वाढदिवस होतोय, दादाचा वाढदिवस होतोय, परागचा वाढदिवस. हे वाढदिवस हे निमित्त मात्र आहे. चिंतन आणि मनन आम्ही करतो. या लोकांना आमचं काहीतरी देणं आहे. नुसतं उठसूट तेच उठसूट तेच, सकाळी जायचं रोज करणे. माझे कारण बाबा माझ्या पन्नास साठ टक्के लोक हे गोरगरीब आहेत.
रोजीरोटी करतात. सकाळी कामाधंद्याला जातील तेव्हा उदरनिर्वाहाचं साधन करतील. कोण पाच पाच दहा दहा हजाराच्या थिएटरला जाईल, कोण एवढे कार्यक्रम करतील? मग ते जनता आमच्यासाठी लाखो करोडो जरी कोणी दिले तर तिथं ते घेत नाही. जिथं लोंढे परिवारचं नाव असेल ना मतभेद करतात, पण मतदान मात्र मग कुठे असेल ते विचार नाही करतील. कालपर्यंत नव्वद टक्के राजवाडा आमच्या विरोधात होता. जाहीरपणे सांगतो, जावई बसला म्हणून सांगतो, नव्वद टक्के राजवाडा आमच्या विरोध होता चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी. आज मात्र एकशे एक टक्का आमच्या बरोबर आहे. का बरोबर तुम्हाला माहिती आहे का? कारण आम्ही साम दाम दंड भेद वापरीत नाही. आम्ही प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करतो. कामातून आम्ही कृतीतून दाखवतो. आम्ही आवाज करणारे लोक नाहीत. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्याला इच्छुक व्हायचं असेल ना, निसट टक्केवारीच्या भानगडीत पडू नका. व्याजाचे पैसे देऊन चालणार नाही, कोणाचं घरदार बळकावून चालणार नाही, जुन्या खटाऱ्या रस्त्यात आणून लोकांना अडथळा करून चालणार नाही. यासाठी तुम्हाला गतिमान पद्धतीने कामकाज करावं लागेल. त्यासाठी दीपक नानासारखं दानशूर होण्यासाठी तुम्हाला सकाळी उठावं लागेल, पाच वाजता सहा वाजता उठावं लागेल, माथाडी कामगार बघावं लागेल, त्यासाठी भूषण लोंढे व्हावं लागेल. दुसऱ्या वाढण्या आता होताना जेलमध्ये गेलं तरी चालेल, पण सत्यमेव जयते, सत्याचा विजय होत असतो. अन्याय अत्याचार करणार नाही तरी आम्ही ते होऊ द्या पुण्यात काय, तरी पण आम्ही मागं पुढे पाहत नाही. वार्डात फिरायचं असेल तर वस्ताद व्हावं लागतं, वार्डात फिरायचं असेल तर विकी व्हावं लागतं, आणि वार्डात फिरत असेल समाधान व्हावं लागतं. हे हे परिवार यासाठी आता.
हा भीम जयंती महोत्सव संघटन, सांस्कृतिक आणि समाज प्रबोधनाचा सशक्त संगम ठरला अशी सर्वत्र चर्चा होती. या सांस्कृतिक सोहळ्याचे यशस्वी सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ खताळे यांनी केले, तर समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे, Vicky Londhe, Vastad Londhe, Republican social group, माथाडी कामगार संघटना, P L group, Nanaji Londhe, cadre group आदी असंख्य पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.